शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी येते, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेसाठी 20 कोटींचा निधी उपलब्ध. पुढली मोठी बातमी येते, PM Kusum योजनेचा लाभ घेताय, फसव्या संकेतस्थळापासून सावध राहा, शेतकऱ्यांना आव्हान. पुढली मोठी बातमी येते अकोल्यामधून, अवकाळीच्या नुकसानीची शेतकऱ्यांना वाढीव दराने मिळणार मदत, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. पुढली मोठी बातमी येते, कापूस खरेदीत CCI कडून महाराष्ट्रावर अन्याय, तेलंगणात सर्वात जास्त खरेदी. पुढली मोठी बातमी येते, युरियाची बॅग आता 45 ऐवजी 40 किलोची, 24% दरात होणार वाढ. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना कमी व्याजदराने पीक कर्ज मिळण्याच्या योजनेला शासनाचे बळ. पुढली मोठी बातमी निघते, पाठीवरील फवारणी यंत्रांमुळे लागणारा वेळ वाचणार, बचत गटांना मिळणार 50,000 रुपयात ड्रोन. पुढली मोठी बातमी निघते, राज्यातील अवकाळीचे पंचनामे अपूर्णच, अजून किती दिवस बळीराजानं वाट बघावी. पुढली मोठी बातमी निघते अकोल्यामधून, जिल्ह्यात 1.5 लाख APL शेतकऱ्यांना मिळणार धान्याऐवजी अनुदानाची रक्कम. पुढली मोठी बातमी येते बुलढाण्यामधून, 25 किलो बियाण्यांच्या भावात 1 क्विंटल सोयाबीनची विक्री, जगावे तरी कसे शेतकऱ्यांचा प्रश्न. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.